आता पाहूया रूट मीन स्क्वेअर्ड एरर. आता MSEमध्ये आपण समजलं मीन स्क्वेअर्ड एररमध्ये जी व्हॅल्यू मिळते ती स्क्वेअरमध्ये मिळते आणि त्याचा रिअल युनिटबरोबर काही संबंध नाही. पण खरं पाहता जर तुम्ही काही मोजमाप करत आहात, जसे की वातावरणातला टेम्परेचर मोजत आहात किंवा पैसे मोजत आहात किंवा पैशांचं प्रेडिक्शन करत आहात, तर त्या केसमध्ये तुम्हाला त्याच युनिटमध्ये उत्तर मिळालं तर तुम्ही ते अधिक चांगलं समजू शकता. एक उदाहरण घेऊया. समजा तुम्ही एक वेदर ॲप बनवला आहे जो की प्रेडिक्ट करतोय की हवामानाचं तापमान किती असणार आहे. समजा ॲक्च्युअल जे तापमान आहे ते 30 डिग्री आहे आणि तुमचं जे ॲप आहे ते प्रेडिक्ट करत आहे 32 डिग्री. तसंच 28 डिग्री असेल तेव्हा ते 31 डिग्री दाखवत आहे, 27 डिग्री असेल तेव्हा 25 डिग्री वापरत आहे. अशा वेळी जर आपण मीन स्क्वेअर्ड एरर जो आपण आधी पाहिला तो जर वापरला तर तो काय करतो की त्यातलं आधी एरर काढेल. तर ह्या केसमध्ये 2, 3 आणि 2 असा डिफरन्स येतो आहे. मग त्याचा स्क्वेअर करेल 4 9 4 आणि त्याच्यानंतर मीन स्क्वेअर व्हॅल्यू काढेल जी 5 पॉईंट समथिंग येईल, बरोबर. तर रूट मीन स्क्वेअर व्हॅल्यूमध्ये काय करतं की जे स्क्वेअर व्हॅल्यू काढली आहे त्याचे पुन्हा रूट काढून घेतो, म्हणजेच पुन्हा ते त्याच्या ओरिजिनल युनिटमध्ये येते. म्हणजे की 5.67 जो आपला मीन स्क्वेअर व्हॅल्यू आलेली आहे त्याचं रूट काढलं तर आपल्याला मिळेल 2.38. याचा अर्थ काय, तर जे तुमचं प्रेडिक्शन आहे ते 2 ते 3 डिग्रीने व्हेरी होणार आहे. म्हणजे जर मी 30 डिग्री जर मी प्रेडिक्ट करत आहे तर माझं जे ॲक्च्युअल प्रेडिक्शन असणार आहे ते plus or minus 2 to 3 degree असेल. तर हे आहे आपलं root mean squared error. Root mean square का महत्त्वाचं आहे, कारण ते रिअल वर्ल्ड युनिटमध्ये उत्तर देतो, त्यामुळे ते समजायला खूप इझी होतं. रूट मीन स्क्वेअर्ड एरर म्हणजे काय, तर रिअल वर्ल्डमध्ये समजणारा एरर. वेदर, हेल्थकेअर किंवा एनर्जी अशा ठिकाणी जिथे अचूकता महत्त्वाची आहे आणि तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये जो फरक आहे तो कळला पाहिजे, त्या केसमध्ये तुम्ही रूट मीन स्क्वेअर एरर ही मेथड वापरून AIच्या प्रेडिक्शनचं मोजमाप करू शकता.